विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी भारतीय निवडणूक आयोगावर पुन्हा एकदा जोरदार हल्ला चढवलाय. मतदार यादीतल्या नावांमध्ये फेरफार झाल्याचा दावा त्यांनी केला. यावेळेला त्यांनी महाराष्ट्रातल्या एका विधानसभा मतदारसंघाचं सुद्धा नाव घेतलं आणि त्यानंतर चांगलीच खळबळ उडाली. काय आहेत नेमके राहुल गांधींचे दावे? याच दाव्यांसंदर्भातला हा Special Report पाहूया.
राहुल गांधींचा वोट चोरीवरून पुन्हा हल्लाबोल. राजुरा मतदारसंघात मत वगळल्याचा आरोप. राजुरात 6850 मतं चोरल्याचा राहुल गांधींचा दावा. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी मतचोरी या विषयावर दुसरी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत राहुल गांधींनी मतचोरीचा आरोप करत त्यांच्याकडे पुरावे असल्याचा दावा केलाय. निवडणूक आयोग जाणून बुजून काँग्रेसच्या मतांना लक्ष्य करत आहे आणि त्यांची नावे वगळत आहे असं ते म्हणाले. तर भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार हे भारतीय लोकशाही नष्ट करणाऱ्यांना संरक्षण देत आहेत असाही आरोप त्यांनी केलाय.
आप हिंदुस्तान के चीफ इलेक्शन कमिश्नर हैं, आपसे कर्नाटक की सीआईडी सबूत मांग रही है. पूरा हिंदुस्तान, हिंदुस्तान के सारे के सारे युवा इस बात को एक्सेप्ट करेंगे कि आप हिंदुस्तान के कॉन्स्टिट्यूशन, हिंदुस्तान के संविधान की हत्या में शामिल हो, हिंदुस्तान के संविधान की रक्षा नहीं कर रहे हो और वोट चोरों की आप मदद कर रहे हो.
तर राहुल गांधींनी चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा विधानसभा मतदारसंघात 6000हून अधिक मते वगळल्याचा आरोप केलाय. इथे काँग्रेसने सुभाष धोटे यांना उमेदवारी दिली होती, मात्र जवळपास 3000 मतांनी त्यांचा पराभव झाला. निकालानंतर पराभवाचं विश्लेषण करताना धोटे यांना अनेक गंभीर बाबी दिसून आल्या. लोकसभा निवडणुकीनंतर या मतदारसंघात 18,000 मते वाढली. एवढी मतं कशी वाढली याचा संशय आल्यानं धोटे यांनी निवडणुकीपूर्वी तक्रार केली. तर दुसरीकडे मात्र राजुराचे भाजप आमदार देवराव भोंगळे यांनी हे आरोप फेटाळून लावले.
फेक वोटर जे आहे, सन्माननीय आमचे नेते राहुल गांधींनी जे कर्नाटकच्या बद्दल मुद्दा उपस्थित केला, तसाच मुद्दा हा महाराष्ट्रात पण घडला असेल. राजुरामध्ये जसा घडला तसा महाराष्ट्राच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये घडला असेल. कारण अशा प्रकारचे मतदार नोंदवून हे जे लोक निवडून येत असेल तर मग कार्यकर्त्याला काम करण्याची आवश्यकता राहणार नाही.
खरं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसने फेक नॅरेटिव्हचा आधार घेऊन ती निवडणूक जिंकली, लोकांना संभ्रमित केलं, संविधानाचा त्या ठिकाणी हवाला दिला. खरं तर काँग्रेस ज्या ठिकाणी जिंकते तेव्हा ईव्हीएम चांगलं राहते, तेव्हा काही होत नाही, पण ज्या ठिकाणी काँग्रेस हारते मात्र त्या ठिकाणी मात्र ते खापर फक्त ईव्हीएम वर फोडतात. हेतू पुरस्पर लोकांना भ्रमित करण्याकरता नेहमी पुढे करतात.
राहुल गांधींनी केलेल्या आरोपांवरून महाराष्ट्राचं राजकीय वातावरण पुन्हा तापलंय. राहुल गांधींना कामधंदा उरला नाही, त्यांनी पुरावे घेऊन कोर्टात जावं असा खोचक सल्ला मंत्री चंद्रकांत पाटलांनी राहुल गांधींना दिलाय. तर राहुल गांधी हे भारतातील मतचोरीचे बादशाह असून त्यांनी वोट चोरी आरोपांवरून देशाची माफी मागावी अशी मागणी भाजप प्रवक्ते केशव उपाध्येंनी केली आहे.
त्यांना काही कामधंदाच राहिलेला नाही आहे. मग रोज काहीतरी बोलायला पाहिजे, कारण ते लोकसभेचे विरोधी पक्षनेता आहे, काँग्रेसचा चेहरा आहे. की जेव्हा जेव्हा रिझल्ट तुमच्या बाजूने लागतात तेव्हा ईव्हीएम चांगलं, मतचोरी नाही. जेव्हा जेव्हा रिझल्ट तुमच्या बाजूने लागत नाही तेव्हा ईव्हीएम वाईट, मतचोरी झाली. हे काय?
खरं म्हणजे राहुल गांधी दिवस रात्र मतचोरीचा आरोप करतात, पण मतचोरीचे बादशहा कोण असतील तर ते राहुल गांधी आहेत.
तर यावर अनेक आरोप प्रत्यारोप देखील होत आहेत. पराभवाची कारणं शोधण्याऐवजी राहुल गांधी रडीचा डाव खेळतायत असं मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम म्हणाले. तर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी राहुल गांधींना दुजोरा देत निवडणूक आयोगाचा दुटप्पीपणा त्यांनी दाखवून दिला असल्याचं वक्तव्य केलंय. तर जेव्हा निवडणूक आयोगाने ईव्हीएम आक्षेपाबद्दल खुलं आव्हान दिलं होतं तेव्हा मात्र हे समोर आले नाहीत अशी टीका मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी केली आहे.
अशा प्रकारचा रडीचा डाव जे ते खेळत आहेत याने होणार हेच आहे की पुढच्या निवडणुकीमध्येही त्यांना असाच मार खावा लागणार आहे. कारण जे पराभवाची कारणं आहेत त्यांची कारण मीमांसा करण्याच्या ऐवजी ते अशा प्रकारचा रडीचा डाव खेळत आहेत.
त्या ठिकाणी निवडणूक आयोगाचा जो दुटप्पीपणा आहे हा त्यांनी जाहीर केलेला आहे आणि पुरावे असतानाही, सर्व काही समोर असतानाही, चेकमेट हा झालेला असतानाही आता निवडणूक आयोग जर राजकीय आविर्भावामध्ये जर वागत असेल तर हे कुठेतरी भारताचा Nepal यांना करायचा आहे का?
खुलं आव्हान दिलं होतं निवडणूक आयोगाने की तुम्ही या आणि आम्हाला समजून सांगा EVMवर काही गडबड करता येते का, तेव्हा कोणी गेलं नाही. आता मात्र पक्षाच्या बैठकीमध्ये काहीतरी कोणतरी उभं करतं एखाद्या व्यक्तीला आणि आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्यांचा कॉन्फिडन्स वाढावा म्हणून प्रेझेंटेशन केलं जात आहे.
दरम्यान राहुल गांधींनी मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांना कर्नाटक सीआयडीला एका आठवड्याच्या आत पुरावे सादर करावेत अशी मागणी केली आहे आणि त्यांना मतदान करणाऱ्या चोरांना संरक्षण देणं थांबवण्यास सांगितलंय. तर पत्रकार परिषदेचा समारोप करताना राहुल गांधींनी लवकरच मतचोरीचा हायड्रोजन बॉम्ब फोडणार असं सांगितलंय.
आता त्यांचा हा मतचोरीचा बॉम्ब किती मोठा धमाका करतो याकडे सर्वांचं लक्ष आहे. Bureau report, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.